उदगीर येथील पोस्ते पोद्दार लर्न स्कूलचा 100% निकाल, उज्ज्वल यशाची परंपरा कायम. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या 10वी बोर्ड परीक्षेत उदगीर येथील प्रसिद्ध असलेल्या पोस्ते पोद्दार लर्न स्कूलने मोठे यश संपादन केले आहे. शाळेतून व तालुक्यातून प्रथम येण्याचा मान शाळेचा विद्यार्थी ज्ञानेश्वर मंदाडे याने 98.80% गुण घेऊन मिळवलेला आहे. तसेच रितेश ढगे 98.20, अस्मिता शिंदे 97.60, आदिती जाधव 97.20, उन्नती हुरदाळे 96.80, रुद्राक्ष निटुरे 96.60, पुष्कर जानवाडकर 96.20, तनुश्री बिरादार 95.80, श्रावणी पाटील 95.80, श्वेता बिरादार 95.80, आशुतोष आचार्य 95.60, आदिती पाटील 95.60, मेराज कुलकर्णी 95.40, गौरवी कुलकर्णी 95.20, तर क्रांतिकुमार कावरे, अथर्व केंद्रे, आशिष सूर्यवंशी यांनी 95% गुण मिळवत यश संपादन केले आहे. या सर्व विद्यार्थ्याचे अभिनंदन संस्थेच्या सन्माननीय जयदेवी पोस्ते, धर्मपाल देवशट्टे, अध्यक्षा प्रियांका पोस्ते, सचिव सूरज पोस्ते, प्राचार्य दिगंबरराव शेकापुरे, उपप्राचार्य डॉक्टर मुबारक मुल्ला आदीसह शिक्षक कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्याचं अभिनंदन व कौतुक केले आहे. या यशाबद्दल सर्व स्तरातून विद्यार्थ्याचं अभिनंदन होत आहे.